नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका हृत्सम नवम हिंदकेसरी बकासूर बीड मैदानामध्ये काल रात्री दाखल झालेला आहे. रात्री 11:30 वाजता आपला बकासूर बीड मैदानामध्ये पोहोचलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या बकासूरसोबत वैभव साळुंखे दिसत आहेत. गेले 1-2 महिन्यापासून बकासूरसोबत आपल्याला वैभव साळुंखे मामा दिसत नव्हता, पण आज फायनली मित्रांनो बीड मैदानात वैभव मामा आणि बकासूर हे दोघे एकत्र दिसले आणि मोहिल शेठ धुमाल तर आहेतच, पण वैभव साळुंखे आणि बकासूरला पाहून नक्कीच भारी वाटतोय. आजच्या मैदानात आपला बकासूरचा पहिला पायरा घोटचा सर्जासोबत आहे. घोटचा सर्जा आणि बकासूरला ट्रॅक्टर मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. हा पुन्हा एकदा दृश्य बघा, खूप भारी वाटतंय. रात्री 11:30ला बीड मैदानात पोहोचल्याचा बकासूर आणि वैभव साळुंखे. आजचा मैदान बकासूर नक्कीच गाजवेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.